नमस्कार मित्रांनो, लोक माझे सांगाती असं आत्मचरित्र लिहिणारे शरद पवार. पण लोक माझे सांगाती हे जसं सामान्य लोकांबद्दल आहे तसंच राजकारणाबद्दलही ते म्हणता येऊ शकतं. जे लोक शरद पवारांचे आणि खास करून त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचे सांगाती आहेत, जे लोक आता प्रबोधनकार ठाकरेंचे म्हणजे बाळासाहेबांचा वारसा सोडून प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा चालवणाऱ्या उद्धव ठाकरेंचे सांगाती झालेले आहेत, ते लोक कसे वागतात त्यावरून हे लोक कसे वागू शकतात याची कल्पना येते. या लोकांची कल्पना पालघर साधू हत्याकांडाच्या वेळेला महाराष्ट्राला आलेली आहे. तेव्हा गृहमंत्री असलेले अनिल देशमुख तब्बल 20 दिवसांनी तिथे गेले. काही जण म्हणतात तेव्हा तर काही नेत्यांनी तर सेलिब्रेट केलं होतं. ठीक आहे, मी आता त्या आरोपात जाणार नाही कारण त्याचा काही पुरावा नाही आणि त्यामुळे उगाच त्याच्याबद्दल, पण काही सुनी बाते म्हणतात ना, अशा गोष्टी समोर आलेल्या होत्या. पण ज्या निर्दयीपणे पालघरमध्ये हिंदू साधूंचं हत्याकांड झालं आणि ज्या थंडपणे उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या त्याची आठवण व्हावी अशी एक गोष्ट यांच्याच सांगाती असलेल्या तामिळनाडूमध्ये द्रमुक सरकारने केलेली आहे. तिथेही युवराजपदी, युवराजपदी म्हणजे उपमुख्यमंत्रीपदी स्टॅलिन यांचे चिरंजीव उदयनिधी स्टॅलिन यांची वर्णी लागलेली आहे. काही वर्षांपूर्वी करुणानिधी मुख्यमंत्री असताना स्टॅलिन उपमुख्यमंत्री झाले होते आणि सरकार चालवू लागले होते. आता उदयनिधी उपमुख्यमंत्री आहे. हाच कित्ता महाराष्ट्रात दोन्ही पक्षांमध्ये आहे, मला आश्चर्य वाटणार नाही. गोष्ट आहे ईशा फाउंडेशन या प्रसिद्ध संस्थेची. सद्गुरू किंवा जग्गी वासुदेव यांचा हा आश्रम अतिशय भव्य आश्रम आहे. कोइंबतूरला आहे, तामिळनाडूमध्ये आहे. मी स्वतः कधी गेलेलो नाही आहे, परंतु माझी धाकटी बहीण या संस्थेचं काम करते. आणि आपल्याला आठवत असेल या यूट्यूब चॅनलवर एक प्रतीक भांजी म्हणून एका तरुणानी 2-3 व्हिडिओ केले होते. अर्थात त्याचा आणि माझ्या बहिणीचा काही संबंध नाही, पण तो असाच मला अचानक भेटला. तो प्रतीक आता वर्षभरासाठी कोइंबतूरला व्हॉलेंटियर म्हणून तिथे ईशा फाउंडेशनसाठी काम करायला तिकडे गेलेला आहे. तो CA फायनलची परीक्षा त्यांनी दिलेली आहे आणि त्यांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं, अरे करिअर सोडून तू इकडे का जातोयस? पण प्रत्येकाची आध्यात्मिक गरज, आध्यात्मिक आवड.
आणि त्यामुळे मी काही त्याला शुभेच्छा दिल्या. पण विषय असा आहे की गेले 2 दिवस तामिळनाडूचे पोलीस, स्टॅलिनचे पोलीस, उदयनिधी स्टॅलिनचे पोलीस, कोण म्हणजे 150 पोलिसांनी तिकडे धाड टाकली आणि ईशा फाउंडेशनच्या कॅम्पसमधल्या प्रत्येक खोलीची झडती आणि तिकडे जो उत्पात या पोलिसांनी मांडला त्याची दखल सर्वोच्च न्यायालयाला घ्यावी लागली. ज्या बेंचनी या प्रकरणाची सूत्र स्वतःच्या हातात घेतली ती बेंच बऱ्यापैकी नाही, खूपच जास्त उदारमतवादी वगैरे ओळखले जातात. जस्टिस पारडीवाला आहे त्याच्यात, जस्टिस धनंजय चंद्रचूड आहेत आणि त्यामुळे तुम्हाला कल्पना यावी की प्रकरण किती गंभीर आहे. विषय काय आहे तर तामिळनाडूमध्ये डॉक्टर एस कामराज यांनी हिबियस कॉर्पस म्हणून एक मद्रास उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या 2 मुली, गीता जिचं वय 42 आहे आणि लता जिचं वय 39 आहे, या दोन्ही मुली गेली अनेक वर्ष ईशा फाउंडेशनमध्ये तिथे काम करतात. त्यांना तिकडे ओलीस ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांना तिकडे बंदी बनवून ठेवलेलं आहे. त्यांना त्यांच्या मर्जी बाहेर, त्यांच्या मर्जीने कुठे जाता येत नाही, काही करता येत नाही आणि त्यामुळे न्यायालयाने याची दखल घेऊन त्यांची सुटका करावी. आणि ही याचिका मद्रास उच्च न्यायालयात असताना तिथल्या माननीय न्यायमूर्तींनी काही विधानं, तोंडी विधानं केली आणि त्याच्यात त्यांनी पोलिसांना या भागाचं काही म्हणजे या संस्थेबद्दल काही गुन्हे दाखल आहेत का की त्याचा अहवाल मागवला. आणि हे निमित्त मिळाल्यावर तामिळनाडूचे पोलीस जे तिकडच्या तर्कवादी, विज्ञानवादी, विवेकवादी, फलाणेवादी सगळे जे द्रविड चळवळीचे अध्वर्यू असलेल्या पेरियार रामास्वामी जे प्रचंड हिंदुद्वेष्टे होते त्यांचा वारसा सांगतात, त्यांनी लगेच ही सुसंधी आहे असं समजून ईशा फाउंडेशनच्या कॅम्पसवर धाड टाकली. 150 पोलीस तिकडे ज्या प्रकारे तपास करत होते ते बघता त्या संस्थेनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि प्रकरणाचं गांभीर्य ओळखून सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या गोष्टींवर कडक ताशेरे ओढलेले आहेत. याचं कारण म्हणजे 10 वर्षापूर्वी याच मुलींच्या आईनी मद्रास हायकोर्टात हिबियस कॉर्पस याचिका दाखल केली होती आणि त्यांचंही म्हणणं तेच होतं की या मुलींना तिकडे बंदी बनवून ठेवलेलं आहे. पण तेव्हा देखील या मुलींनी स्वतःहून सांगितलं, आम्ही आमच्या मर्जीनी या संस्थेचं काम करतोय. त्या तिथे बरीच वर्ष काम करतायत, म्हणजे 10 वर्षापूर्वी त्यांच्या आईनी केस फाईल केलेली म्हणजे बघा किती वर्ष काम करतायत.
आणि तेव्हा न्यायालयाने ती केस निरस्त केली होती. आता तिच्या वडिलांनी केस फाईल केली आणि ही संधी समजून ज्या तडफेने तामिळनाडू पोलीस या परिसरात घुसले ते बघता सर्वोच्च न्यायालयानं त्यांना कान पिचक्या द्याव्या लागल्या. जस्टिस JB Pardiwala आणि जस्टिस मनोज मिश्रा या दोन न्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाच्या त्या मुलींशी संवाद साधला. त्या मुलींनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही इथे आमच्या मर्जीने राहतोय, आम्ही संस्थेच्या बाहेरही अनेकदा जातोय. त्यातली एक मुलगी हैदराबाद इथे झालेलं मॅरेथॉनही धावली होती. म्हणजे कोणी त्यांच्यावर कुठलं बंधन घातलेलं नाही की तुम्ही संस्थेच्या बाहेर जाऊ शकत नाही, तुम्ही त्यांना काही कैद केलंय वगैरे, अशी कोणतीही परिस्थिती नाहीये. आणि त्यातली एक मुलगी तर आज सर्वोच्च न्यायालयात तिने ऑनलाईन सुनावणीमध्ये सहभाग घेऊन ही बाजू स्पष्ट केली. आणि हे जर एवढं स्पष्ट होतं म्हणजे ही गोष्ट मद्रास हायकोर्ट करू शकलं नसतं किंवा त्यांनी सांगितल्यावर तमिळनाडू पोलीस करू शकले नसते. हीच गोष्ट जर कोणत्या चर्चमध्ये झाली असती, आणि आपल्याला आठवत असेल केरळमध्ये किती भयंकर प्रकरण घडलं होतं, त्या नन्सनी तक्रार दाखल केली होती की त्यांचे ख्रिस्ती धर्मगुरू बलात्कार करत होते आणि लैंगिक शोषण करत होते आणि ते प्रकरण कशा प्रकारे दाबलं गेलं होतं. अशीच घटना जर मुस्लिम समाजाबाबतीत झाली असती तर तामिळनाडूमध्ये अशा प्रकारची गोष्ट केली असती, केली नसती. म्हणून म्हटलं हे जे सगळे सांगाती आहेत, जे लोक यांचे सांगाती आहेत ते पण यांच्यासारखेच आहेत. त्यांच्या मनात हिंदू श्रद्धांबद्दल बिलकुल श्रद्धा नाहीये आणि त्यामुळे जेव्हा अशी एखादी गोष्ट घडते तेव्हा त्यांना निमित्त मिळतं. कधी संभाजी भिडे गुरुजी असतील, कधी रामदेवगिरी महाराज असतील किंवा कधी अन्य कोणी असेल, तो जो मनातला राग आहे तो वेळोवेळी ओठांवर येतो. आणि महाराष्ट्रातही अशा गोष्टी म्हणून पालघर घटनांची आठवण होण्याचं कारण, ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या पोलिसांनी पालघर प्रकरण तेव्हा हाताळलेलं होतं आणि आता ते CBIकडे दिलेलं आहे, किंवा ज्या प्रकारे अर्णव गोस्वामीच्या घरी एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळख असलेले आणि बेकायदेशीर मुस्लिम धर्मीय ख्वाजा युनुसला टपकवणारे असा आरोप असलेले सचिन वाझेंना पाठवण्यात आलं, कार्बाईड गन घेऊन वगैरे पाठवण्यात आलं, डझन भर पोलीस अर्णव गोस्वामीच्या घरी सकाळी सकाळी धाड टाकण्यात आली, जसं काही हा कोणता दहशतवादीच आहे. कारण ती वृत्ती दोन्ही सरकारची सारखी आहे.
हे जे तामिळनाडूमध्ये चालू आहे, तिथे असं म्हटलं जातं की तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश ही दोन्ही राज्य, केरळ तर आहेच, पण ही दोन राज्य ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या प्रायोरिटी लिस्टवर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणावर धर्मांतरणाचे प्रकार सुरू आहेत. त्यांना परदेशातनं प्रचंड पैसा येतो. आजच ऑक्सफाम या संस्थेबद्दल एक मोठा रिपोर्ट प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यावर खरं व्हिडिओ करावा असं मला वाटत होतं की कशा प्रकारे परदेशातनं पैसा येतो आणि तो शिक्षण, आरोग्य वगैरेच्या नावाखाली धर्मांतरणासाठी वापरला जातो. आणि ही जी हिंदू द्वेष्टी सरकार आहेत ती धार्मिक स्वातंत्र्याच्या नावावर या सगळ्या गोष्टींना खतपाणी घालतात आणि त्यांच्यासाठी ईशासारख्या संस्था मार्गातला काटा बनल्यास आश्चर्य वाटत नाही. त्यांच्यासाठी भिडे गुरुजी, त्यांच्यासाठी रामदेवगिरी महाराज हे सगळे त्यांना सलतात याचं आश्चर्य वाटत नाही. आजच भिडे गुरुजींनी हिंदूंना कानपिचक्या दिल्या की नवरात्रीमध्ये किंवा गणेशोत्सवात त्याचा जो चोथा झालेला आहे सांस्कृतिक अर्थाने आणि नवरात्रीमध्ये ज्या घटना घडतात, खरं तर दांडियाच्या खेळामध्ये मूर्तीपूजा न मानणारे, त्यांच्या देवाशिवाय दुसऱ्या कोणत्या देवावर विश्वास न ठेवणारे लोक दांडिया खेळायला येतात आणि तिथे लव जिहादचा प्रयत्न करतात. आणि त्याच्याबद्दल भिडे गुरुजी बोलले असता सुषमा अंधारेंपासून नाना पटोलेंपर्यंत ज्या तावातावाने त्याच्या विरुद्ध बोलायला पुढे आले. हे लोक सगळे कनिमोळी, स्टॅलिन यांचे सगळ्यांचे सांगाती आहेत. कनिमोळींची सगळ्यात बेस्टी कोण आहे आपल्याला माहितीच आहे. आणि त्यामुळे हे केवळ निमित्त आहे, पण हिंदू आध्यात्मिक संस्थांवर मागे मला असं वाटतं ते शंकराचार्यांच्या इथे अशाच प्रकारची धाड घातली होती, त्यांना अटक करण्यात आली होती. हे अशा प्रकारचे हिंदू द्वेष्टी सरकार ज्या राज्यात आहेत त्या राज्यात सर्वोच्च न्यायालयात दखल घ्यावी लागते आणि त्यांचे मित्र कोण आहेत हे महाराष्ट्रात बसून आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आता हेच लोक रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करत आपल्या समोर येत आहेत, लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत, दार उघड बाई दार उघड अशी आरोळी ठोकतायत, पण त्यांचे मित्र, त्यांचे सांगाती, त्यांचे सहकारी हे तमिळनाडूमध्ये ईशा फाउंडेशन सारख्या संस्थांवर धाडी टाकतायत, ज्याची दखल सर्वोच्च न्यायालय घेऊन त्यांना कान पिचक्या देत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.